आणि ह्यांनी कुठूनही धुडगूस घालायचा आणि तो साला वाचवायला येतो, तो काय म्हणतो, अरे कशाला पकडलं हे लोकांना, चला पैसे बाजूला करा, हे लोकांना जाऊ द्या. साहेब हे बरोबर नाही ना. हे कोण, हे लोक मालक झाले का काय मालवण शहराची? गाडीला नंबर प्लेट नाही, कोण आरोपी पकडला गेला तर हे डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये येऊन सोडवायला देतात. साहेब आम्ही आजपर्यंत तुम्हाला एक कधी फोन नाही लावला कुठलाही आरोपी सोडा म्हणून. ह्या लोकांना हिंमत कशी होते एवढी? मी अहवाल समितीचा अहवाल कुठे आहे? ते पब्लिक डोमेन मधलं डॉक्युमेंट असलं पाहिजे. कुठे आहे ते पब्लिक डॉक्युमेंट? ते अजूनपर्यंत त्या विजय केनोडेकरच्या चोरीचं अजूनपर्यंत आम्हाला मिळालेलं नाही. अहवाल कुठे आहे? आता तुम्ही सांगताय हे तुम्ही निवडणूक अधिकाऱ्यांकडे देणार,
नाही, त्यांनी जप्त केलं त्यांच्या.
निवडणूक अधिकारी सांगणार अहवाल समितीकडे देणार, मग आम्हाला न्याय कधी मिळणार? सांगा ना साहेब मला. मला तुम्ही न्याय द्या साहेब, तुम्ही न्याय द्या आम्हाला.
आणि ते
आमच्या तुमच्याकडून अपेक्षा आहे. हे जर असं उघडपणे व्हायला लागलं साहेब, आम्ही न्याय कोणाकडे मागायचा?
नाही, आम्ही तर शहरामध्ये आज तरी बघा तुम्ही पेट्रोलिंग वगैरे आम्ही
आजच बघितलं ना साहेब, हा आजचा आरोपी आहे.
काही नाही.
ह्याच्या अगोदर साहेब 1.5 लाख मिळाले. माझं म्हणणं आहे 1.5 लाखच होते का?
नाही, 1.5 लाखाचं.
तुम्ही मला लिहून द्या, लिहून द्या.
नाही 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 नाही, मी त्या ठिकाणी
चला, मी लोकप्रतिनिधी आहे, मी अधिवेशनामध्ये हा विषय काढतो. चला तुम्ही मला लिहून द्या, गाडीमध्ये फक्त 1.5 लाख रुपये होते.
नाही नाही, त्यांनी ते एफ
हे PI साहेब स्वतः लिहून देतात माझ्याकडे. मी आता तुमच्याकडे तुम्हाला मान्य करायला हा
एफ त्या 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 ठिकाणी PSI Varshali Patil madam होत्या त्या नाकाबंदी.
त्यांना लिहून द्यायला सांगा.
त्यांनी ते चेक केलं आणि आपले आमदार होते.
त्याच्या अगोदर गाडी कुठे कुठे गेली, त्याच्या अगोदर पैसे कुठे कुठे वाटले, संध्याकाळपासून ही गाडी कुठे होती, डिक्कीमध्ये काय काय होतं, बॅक सीटवर काय काय होतं, सगळं शोधावं लागेल ना साहेब. नुसतं त्या नाकाबंदीला पैसे पकडले म्हणून होत नाही ना.
हां, पाटील.
ही गाडी दिवसभर कुठे होती, हा बिन नंबर प्लेटचा किती दिवसापासून फिरतोय, हे सगळे साहेब विषय तुम्ही मला लिहून द्या की मी अमुक अमुक आपलं पद मी जबाबदारी घेतो, मग आम्ही बाकीचं बघतो. तुम्ही रिटर्न द्या. आम्हाला सांगता ना FIR झालेली, आता तुम्ही रिटर्न द्या. आता मी तुम्हाला सांगतो तुम्ही रिटर्न द्या.
नाही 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 नाही, वृषाली पाटील त्या मॅडम त्या नाकाबंदीला होत्या.
त्यांना सांगा लिहून द्यायला.
ते त्यांनी सांगितलं, त्यांनी ती गाडी चेक केली आणि त्यांनी म्हटले की तेवढेच पैसे आहे.
तेवढेच पैसे त्या वेळेला होते, अगोदर किती होते, दिवसभरात किती होते, हे.
ते त्या.